नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, कापूस पिकाला खताचा दुसरा डोस कितव्या दिवशी द्यायचा, किती मात्रेमध्ये द्यायचा आणि कोणता द्यायचा या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी सविस्तर चर्चा करणार आहोत की जेणेकरून जर आपण या ठिकाणी मी सांगितलेला जर तुम्ही खताचा डोस या ठिकाणी जर दिला शेतकरी बांधवांनो तर तुमची सुद्धा कपाशी जी काही माझी कपाशी या ठिकाणी दिसत आहे अशा प्रकारची कपाशी तुम्हाला या ठिकाणी दिसू शकते. शेतकरी बांधवांनो, आपण त्या ठिकाणी जे काही शेतकरी आहेत त्यांना त्या ठिकाणी खताचा पहिला भेसल डोस हा त्या ठिकाणी अगदी लवकरात लवकर देण्याचं त्या ठिकाणी सांगितलं होतं. म्हणजे अगदी ज्यावेळेस आपण कपाशी लागवड करतो त्यावेळेस जरी दिला तरी काही हरकत नव्हती, परंतु जास्तीत जास्त त्या ठिकाणी अगदी 4 ते 5 दिवसाच्या आतमध्येच आपण त्या ठिकाणी त्यांना हा पहिला खताचा बेसल डोस देण्याचं सांगितलं होतं. ज्या ज्या शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी खताचा बेसल डोस लवकरात लवकर दिला असेल तर त्यांची कपाशी अशी असेल किंवा ज्यांनी जितका उशीर केला तेवढी मात्र त्यांच्या कपाशीमध्ये कुमकुवतपणा, त्यानंतर वाढ न होणे, त्यानंतर पिवळेपणा अशा प्रकारच्या समस्या त्यांच्या कपाशीमध्ये दिसत असेल. ठीक आहे शेतकरी बंधूंनो, तुम्ही जरी त्या ठिकाणी लवकरात लवकर दिला नसेल परंतु हा खताचा बेसल डोस तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत निश्चितपणे शेअर करा. शेतकरी मित्रांनो, जो काही माझा प्लॉट आहे, मी कापसाला पहिला खताचा बेसल डोस हा अगदी 2-2 पानावरती ज्यावेळेस माझं कपाशीचं पीक होतं त्याच वेळेस दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही माझ्या कापूस पिकाची कंडिशन बघू शकतात की पानांची साईज असेल किंवा मग पात्यांची साईज असेल, लांबी रुंदी असेल तर ती अगदी जबरदस्त आहे. त्या ठिकाणी वाढही जोमदार झालेली आहेत. त्यानंतर जे काही डेरेदार पान आहे तो सुद्धा एकदम चांगल्या प्रकारचा आहे. शायनिंग त्या ठिकाणी आपल्या कापूस पिकाला तुम्ही बघत असाल तर अगदी जबरदस्त या ठिकाणी माझं कापसाचं शेत आहे. त्यामुळे असंच तुमचं सुद्धा कापसाचं शेत होऊ शकतं शेतकरी बांधवांनो. त्यामुळे आपल्याला खताच्या दुसऱ्या डोसमध्ये कोणत्या प्रकारचं खत त्या ठिकाणी ऍड करायचं आहे तर ते अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला दुसरा जो काही खताचा डोस आहे तो साधारणतः 40 दिवसानंतर द्यायचा आहे. तर तो जास्तीत जास्त 50 दिवसाच्या पर्यंत म्हणजे 50 दिवसाच्या आतमध्येच आपला खताचा दुसरा जो काही बेसल डोस आहे तो पडला पाहिजे शेतकरी बांधवांनो. तर यामध्ये आपल्याला पहिलं जे काही खत घ्यायचं आहे तर ते म्हणजे 9-24-24. शेतकरी बांधवांनो, एका एकरसाठी जवळपास आपल्याला हे 9-24-24 जे 2 बॅग त्या ठिकाणी घेणं गरजेचे आहे. आणि यामध्ये आपल्याला साधारणतः 25 किलोची जी काही सूक्ष्म अन्नद्रव्याची किट त्या ठिकाणी मिळत असेल तर ती घेणं आपल्याला अत्यंत गरजेचे आहे. आणि ती किट घेऊन आपल्याला त्या ठिकाणी हे जे काही खत आहेत 2 9 24 24 आणि त्या ठिकाणी 25 किलोचं जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य याला मिक्स करून त्या ठिकाणी आपल्याला आपल्या कपाशीच्या झाडाजवळ त्या ठिकाणी चार बोट अंतरावर त्या ठिकाणी टाकून द्यायचं आहे. जर तुम्हाला त्या ठिकाणी उकरून जर देणं जर झालं तर खूप चांगली गोष्ट आहे, परंतु जर नाही जर झालं तर त्या ठिकाणी आपल्याला खत टाकून द्यायचं आणि पाठीमागून त्या ठिकाणी जो काही आपला औस फाटा आहे म्हणजे डवरणी आहे तर ते करून घ्यायचे आहे. म्हणजे जे काही खत आहे तर ते आपल्याला माती आड करून घ्यायचं आहे.
शेतकरी बांधवांनो, आता हे झालं 9-24-24 संदर्भामध्ये, परंतु आपल्याला जर 9-24-24 ऐवजी जर दुसरं खत वापरायचं असेल तर शेतकरी बांधवांनो त्या ठिकाणी 12-32-16 आहे. 12-32-16चा सुद्धा तुम्ही समावेश करू शकता. आता बरेचसे शेतकरी म्हणतील की एवढा खतांचा ओव्हरडोस कशासाठी. आता ज्यांनी ज्यांनी शेणखताचा वापर त्या ठिकाणी केलेला आहे आपल्या शेतामध्ये त्यांनी एक बॅग जरी वापरली तरी चालतं. त्यामध्ये जे काही 25 किलो सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, मायक्रोन्युट्रिएंट्स, ते जरी घेतलं तरी चालतं. एक बॅग वाटल्यास कमी करा. परंतु ज्यांनी मात्र त्या ठिकाणी शेणखताचा वापर केलेला नाहीये तर त्यांच्यासाठी 2 बॅग मात्र ह्या अनिवार्यच असणार आहे, जर आपल्याला उत्पादन त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात जर घ्यायचं असेल तर. तर शेतकरी बंधू या ठिकाणी 12-32-16च्या 2 बॅग त्या ठिकाणी त्यासोबतच जे काही 25 किलोचं मायक्रोन्युट्रिएंट्स येतं त्या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्याची किट, तर ती किट आपल्याला ऍड करायची आहे आणि ती मात्र त्या ठिकाणी आपल्या कापूस पिकाला टाकून द्यायची आहे. शेतकरी बांधवांनो, जर आपल्याला त्या ठिकाणी कदाचित 9-24-24 आणि त्या ठिकाणी 12-32-16 जर नाही मिळालं तर 10-26-26 हा सुद्धा तुमच्याकडे पर्याय उपलब्ध असेल. परंतु आपण त्या ठिकाणी 10-26-26 वापरण्याचं पहिल्या डोसमध्ये सांगितलं होतं, म्हणून आपण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आता 9-24-24 आणि त्या ठिकाणी 12-32-16 हे खत वापरण्याचं सांगतो आहे. शेतकरी बांधवांनो, पण आपल्याला या तिन्हीचाही जर वापर करायचा नसेल, आपल्याला जर दुसरं जर या व्यतिरिक्त दुसरं खत जर पाहिजे असेल तर एकदम जबरदस्त खत आहे आणि त्याचा रिझल्ट खूप छान आहे. तर ते खत म्हणजे TSP म्हणजे ट्रिपल सुपर फॉस्फेट, एकदम जबरदस्त खत आहे शेतकरी बांधवांनो. यामध्ये आपला जे काही स्फुरद आहे तो 46% पाहायला मिळतो आणि यासोबतच आपल्याला या बॅगमध्ये या TSP मध्ये कॅल्शियम सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यामुळे अतिरिक्त कॅल्शियम आपल्या त्या ठिकाणी झाडांना उपलब्ध होतं. आणि कॅल्शियमची आवश्यकता झाडांना नेमकी का आहे, तर ज्यावेळेस मात्र आपलं झाडांना पातं लागतं, जे काही कवच आहे म्हणजे झाडाची जी काही साल आहे ती साल त्या ठिकाणी मजबूत बनत असते. त्यानंतर जे काही पातं गळत असतं तर ते पातं मात्र गळत नाही. म्हणजे कॅल्शियमच्या पुरवठ्यामुळे त्या ठिकाणी आपलं जे काही झाड आहे तर ते झाड रोगप्रतिकारक शक्तीने त्या ठिकाणी प्रबळ बनतं, मजबूत बनत असं, म्हणून कॅल्शियमची मात्रा सुद्धा आपल्याला या TSP मध्ये पाहायला मिळत असते शेतकरी बांधवांनो. पण आता यासोबत आपल्याला त्या ठिकाणी नत्र नाहीये, त्यानंतर आपल्याला पोटॅश सुद्धा या खतामध्ये पाहायला मिळत नाही. त्यामुळे नत्र आपल्याला जरी यामध्ये मिळालं नसलं परंतु नत्राची काही आवश्यकता जास्त आपल्याला कापूस पिकामध्ये करायची नाही, कारण जास्त जर नत्रयुक्त खताचा जर आपण आपल्या कापूस पिकामध्ये जर वापर जर केला तर त्या ठिकाणी पुढे भविष्यामध्ये जे काही पातगळ आहे तर ते पातळ प्रचंड प्रमाणात होऊ शकतं. त्यामुळे या TSP मध्ये आपल्याला पोटॅश युक्त जे काही खत आहे ते ऍड करायचे. यामध्ये आपल्याला MOP potash जो काही मिळतो बाजारमध्ये, पांढऱ्या कलरचं जे काही पोटॅश मिळतं तर ते आणून या TSP सोबत आपल्याला मिक्स करायचं आहे आणि त्यासोबत जे काही सूक्ष्म अन्नद्रव्याची किट मी तुम्हाला सांगितली ते मिक्स करून त्या ठिकाणी हा बेसल डोस आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये टाकून द्यायचा आहे आणि वखरणी करून घ्यायची आहे, म्हणजे त्यावरती माती आड ते खत करायचं आहे शेतकरी बांधवांनो. एकदम जबरदस्त या TSP चा रिझल्ट त्या ठिकाणी आहे. आता मी तुम्हाला पर्याय सांगितले तर तुम्ही 9-24-24 वापरू शकता, नाहीतर तुम्ही त्या ठिकाणी 12-32-16 वापरू शकता, 10-26-26 वापरू शकता, नाहीतर TSP plus MOP potash सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्हाला जे खत त्या ठिकाणी अवेलेबल होईल त्या खताचा वापर तुम्ही तुमच्या कापूस पिकामध्ये करू शकता. परंतु जास्त उशिरा नका करू, लवकरात लवकर 50 दिवसाच्या आतमध्येच तुमचं हे खत तुमच्या कापूस पिकाला पडलं पाहिजे, जेणेकरून जी काही आता पुढे फुलांची अवस्था येणार आहेत तर त्या फुलांच्या अवस्थेमध्ये आपलं जे काही खत आहे ते आपल्या पिकांना उपलब्ध झालं पाहिजे. कारण जे काही आपण लवकरात लवकर खत दिलेले आहेत आपल्या कापूस पिकाला भेसल डोस, तर त्याचा परिणाम तुम्ही बघू शकतात की एकदम जबरदस्त त्या ठिकाणी आपला कापसाचा हा प्लॉट आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, जे काही मी तुम्हाला या ठिकाणी खत सांगितलेले ते लवकरात लवकर तुम्ही तुमच्या कापूस पिकाला देऊन घ्या. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर निश्चितपणे आपल्या पीक पाणी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत जरूर शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.